तर मस्त असा बघू शकताय, अगदी झटपट तयार होणारा झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. दाटसर असा हा मटणाचा रस्सा भाकरी भातासोबत खायला एक नंबर लागतो. तर मटण रस्सा तयार करण्यासाठी इथं मी अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त होईल इतपत मटण घेतलेलं आहे. मटणाला आता सगळ्यात पहिला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. यामध्ये आता एक छोटा चमचा मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. हळद आणि मीठ मटणाला हाताने चांगलं आपण आता लावून घेऊ किंवा मिक्स करून घेऊ. हळद मीठ लावून झाल्यानंतर 10 मिनटं असंच मुरत ठेवू मटण हळद मिठामध्ये. आता मी मटणाचा आळणी रस्सा तयार करणार आहे आणि मटण शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी एक पळी होईल इतपत तेल घेतलेलं आहे. कांदा परतण्यापुरतं तेल घ्यायचं. यामध्ये आता तमालपत्रीचं पान, अर्धा चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, एक हिरवी वेलची घालू. जिरं आवडत नसतील तर नाही घातले तरी चालतील, पण मस्त अशी चव लागते रश्श्याला. खडे मसाले घातल्यानंतर लगेच यामध्ये मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. आता कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा मी चांगला मऊसर होईतोपर्यंत सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि हे मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटणाचा कलर बदलत नाही तोपर्यंत मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. जितका आपण सुरुवातीला मसाले न घालता मटण परतून घेऊ तेवढाच मटणाचा रस्सा चवीला मस्त असा लागतो. तर बघू शकता एक 4 ते 5 मिनटं तेलामध्ये मी मटण परतून घेतलेलं आहे आणि मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता हे मटण मी थोडं वाफेवरती शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ताट ठेवलेलं आहे कुकरवरती. ताटामध्ये मी साधारण 1.5 ग्लास होईल इतपत पाणी घातलेलं आहे. मावेल तेवढं ताटामध्ये पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, मटणसुद्धा वाफेवरती थोडं शिजलं जातं आणि पाणीसुद्धा ताटामधलं गरम होतं. आता मीडियम गॅस करून एक 5 ते 6 मिनटं मटण वाफेवरती शिजवून घेऊ, म्हणजे पाणीसुद्धा ताटामधलं गरम होतं. तर जवळजवळ 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. मटणाला बघू शकताय त्याचं त्याचं असं पाणी सुटलेलं आहे. आता ताटामधलं गरम पाणीसुद्धा मी मटणामध्ये घातलेलं आहे. थोडंसं चमच्याने आता मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर असं ताटावरती पाणी गरम करायचं नसेल तर तुम्ही बाजूला भांड्यामध्ये पाणी गरम करून मटणामध्ये घालू शकता. चमच्याने चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं आता झाकण लावू आणि मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर मटण थोडं जून आहे त्यामुळं कुकरच्या मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. मीडियम गॅस करून कुकरच्या आता 4 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण चांगलं मऊसर असं शिजतं.
मटण शिजतं तोपर्यंत आपण मटणाच्या रश्श्यासाठी वाटण तयार करून घेऊ. तर इथं मी अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप थोडेसे तेलावरती परतून घेतलेले आहेत सोनेरी रंगावरती. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर मटणाच्या रश्श्यासाठी अगदी कमीत कमी साहित्यात वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मटणाचा आळणी रस्सा तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. आता आपण मटणाचा रस्सा फोडणीला घालू. मटण शिजलेलं आहे त्यामुळं जास्त वेळ लागत नाही, पटकन असा आता मटणाचा रस्सा तयार होतो. तर कढईमध्ये मटणाचा रस्सा फोडणीला घालण्यासाठी मी 1.5 पळी होईल इतपत तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मी चांगला मऊसर असा परतून घेतलेला आहे सोनेरी रंगावरती. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा म्हणजे आंबटपणा रश्श्याला लागत नाही. तर आता कांदा आणि टोमॅटो मी चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मी 3 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा मटण मसाला आणि 1 चमचा धणा पावडर घातलेले आहे. आता लाल तिखट कांदा आणि टोमॅटोसोबत चांगलं बारीक गॅस करून आपण परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटणसुद्धा 3 ते 4 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेतल्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून मी पाणी घातलेलं आहे वाटणामध्ये. मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅस करून 1-2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवू. म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटतं आणि मसाला किंवा वाटण न करपता चांगलं शिजलं जातं. तर साधारण 2 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकताय मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसालासुद्धा चांगला शिजला गेलेला आहे. असा मसाला चांगला परतून घेतला की मटणाचा रस्सासुद्धा चवीला मस्त असा लागतो.
आता या तयार केलेल्या मसाल्यामध्ये शिजवलेलं मटण घालू. शिजलेलं सगळं मटण घातल्यानंतर हे मटण मसाल्यासोबत थोडंसं परतून घेऊ. शिजलेलं मटण मी मसाल्यासोबत चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेला अळणी रस्सा घालू आणि मटण आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर हा रस्सा थोडासा अजून पातळ हवा असेल तर गरम पाणी घालू शकता. मला थोडा दाटसर असा भाकरी आणि भातासोबत खायला रस्सा हवा आहे, त्यामुळं मी थोडासा घट्टसरस असा बनवलेला आहे. आळणी रस्सा जेवढा आहे तेवढाच रस्सा मी बनवलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं अजून मीठ घालू. सुरुवातीला सुद्धा मी हळद मीठ मटणाला लावून ठेवलेलं, त्यामुळं अगदी चवीनुसार घातलेलं आहे. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बारीक करून यावरती एक 8 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यांची चव रश्श्यामध्ये मस्त अशी उतरते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असा झटपट मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. मटण सुरुवातीला शिजवून घेतलेलं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट असा हा मटणाचा रस्सा तयार होतो. तर्रीदार असा हा मटणाचा रस्सा भाकरी भातासोबत तर खायला एक नंबर असा लागतो. कमी साहित्यात अगदी कमी मसाले वापरून झटपट असा हा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.